सोलापुरातील तुळजापूर वेस ढोरगल्ली येथील I S O मानांकन प्राप्त पहिली शाळा असणाऱ्या मनपा मराठी मुलींची केंद्रशाळा क्रमांक दोन मध्ये गुरुवारी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात व थाटामाटात संपन्न झाला. शाळेतील गुरुजनांचा सिद्धी डेव्हलपर्स तर्फे सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सिद्धी डेव्हलपरचे संचालक रामचंद्र कबाडे, माजी नगरसेवक विनायक विटकर, समाजसेवक गणेश तुपसमुद्रे, योगेश कुंदूर, शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. गुरुजन वर्गास गुलाब पुष्प व लेखणी सप्रेम भेट देण्यात आली. विद्यार्थी वर्ग नटून थटून आला होता. आराध्य कोळी व अमित कांबळे या विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक पदाची भूमिका साकारली. शिक्षक वृंद अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत ज्ञानदानातून एक आदर्श नागरिक व राष्ट्रनिर्मितीचे कार्य करतात, त्यामुळे समाजाचा सर्वांगीण विकास साधला जातो, असे गौरवोद्गार सिद्धी डेव्हलपरचे संचालक रामचंद्र कबाडे व माजी नगरसेवक विनायक विटकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
एक भारताच्या विद्यार्थ्याची आणि पाकिस्तानमधल्या विद्यार्थ्याची मुलाखत घेतला त्यांनी. त्या मुलाखतमध्ये पाकिस्तानचा विद्यार्थी तिथली काय अवस्था ते सांगत होता आणि आपला भारताचा विद्यार्थी तर सर्व स्पेसबद्दल सांगत होता की आपलं मंगळ कधी सुटलं, कधी गेलं, कधी काय. तर म्हणजे मग त्यांनी सांगत होता तिथली युट्यूबर चॅनलवाला की भारताचे विद्यार्थी आज आपल्या विद्यार्थ्यापेक्षा जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षांपुढे आहेत आणि आपले पाकिस्तानचे विद्यार्थी त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्षांपुढे आहे. त्यामुळं आज आपला भारत देश सुद्धा पाकिस्तानपेक्षा वीस पंचवीस वर्षांपुढे गेलेला आहे.
इथं बऱ्याच वर्षापासून येत होतो, पण ही अवस्था आता एकदम बदललेली आहे शिक्षकांच्या या प्रयत्नामुळं आणि जे तुम्ही अ, स्वतःच्या खर्चाने अनेक विद्यार्थ्यांना आणण्याचं, नेण्याचं आणि त्यांना शिक्षणासाठी काय उपलब्धता करून देण्याचं तुम्ही काम करता, हे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. तुम्ही शिक्षण हे देतच असता, पण चांगल्या शिक शाळेत जे विद्यार्थी असतात त्यांना सगळे सुखसुविधा मिळत असतात, पण महानगरपालिकेच्या आणि आपल्या स्लम परिसरातले जे विद्यार्थी आहेत यांचं यांना शिक्षण देण्याचं काम हे पूर्ण कठीण असतं. त्यांना ते पूर्ण पूर्तता अ, व्यव- व्यवस्था होत नाही, तरी पण तुम्ही त्याच्यात पण त्यांना चांगलं एक शिक्षण देता आणि अ, त्यांना घडवण्याचं काम करता, हे अभिमानास्पद आहे.
या सत्कार सोहळ्यावेळी गुरुजन वर्गात व विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्याचं वातावरण पाहायला मिळालं. समाजाच्या पाठबळावरच तन्मनधनाने एक सुजाण व आदर्श व्यक्तिमत्व जोपासणारा विद्यार्थी घडवण्याचं काम करतो, अशी कृतज्ञतेची भावना शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या मनोगतातून बोलून दाखवली.
की या विद्यार्थ्यांना शिकवणं फार कठीण काम आहे, कारण जे ऑलरेडी पालकांनी सगळं मुलाला दिलेलं असतं त्या मुलांना काही नाही ट्युशन असते, घरी पालक करून घेतात, आणि सर्व काही ते सुरळीत चालतंय त्यांचं. पण ह्या मुलांना आणण्यापासून, नेण्यापासून, सर्व साहित्य देण्यापासून आणि मग त्यांना शिकवणं, या सगळ्या गोष्टी खूप कठीण कार्य या महापालिकेच्या शाळेत म्हणा किंवा जिल्हा परिषदच्या शाळा असतील तिथं ह्या कराव्या लागतात. आणि यातही आम्ही सर्व माझे शिक्षक वर्ग तन मन धनाने आणि अतिशय उत्साहाने जे काही आपल्या परीनं देण्याचा प्रयत्न करतायत ते देत आहेत. आणि आम्ही ज्या परीनं आमच्या परीनं चांगला विद्यार्थी घडवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करतोय.
सदर कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थी व शिक्षक वृंद बहुसंख्येने उपस्थित होते. शिक्षक मिलिंद खंदारे यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.